नमस्कार मित्रांनो, शिवस्पंदन कथा, कविता व नाट्यलेखन स्पर्धेसाठी कोणती नियमावली विद्यापीठाने दिली आहे याबद्दल आपण माहिती पाहणार आहोत. यामध्ये आपण स्पर्धेचे स्वरूप आणि अटी याबद्दल माहिती पाहणार आहोत. सदर स्पर्धेसाठी प्रवेश विनामूल्य असेल. स्पर्धेसाठी एका अधिविभागातील किती स्पर्धकास भाग घेता येईल. कथालेखन शब्द मर्यादा 800 ते 12 शब्दांची असेल. नाट्यलेखन शब्द मर्यादा 1200 ते 1500 शब्दांची असेल. कविता लेखन शब्द मर्यादा नाही. साहित्य लेखनाची भाषा मराठी, हिंदी, इंग्रजी यापैकी राहील. साहित्य लेखन स्वरचित असणे आवश्यक आहे. साहित्य लेखनामध्ये इतर लेखकाचे साहित्य अथवा इतरांचे लेखन जसेच्या तसे लिहिता येणार नाही याची नोंद घ्यावी. तज्ज्ञांनी परीक्षण करून ठरवलेल्या प्रथम 3 क्रमांकांनाच प्रमाणपत्र व रोख रक्कम बक्षीस म्हणून देण्यात येईल. सर्व सहभागी स्पर्धकांना प्रमाणपत्र देण्यात येईल. स्पर्धेत कोणत्याही शाखेचे विद्यार्थी सहभाग घेऊ शकतात. स्पर्धेचा निकाल विद्यापीठाच्या संकेतस्थळावर प्रदर्शित करण्यात येईल व बक्षीस वितरण शिवस्पंदन कार्यक्रमामध्ये करण्यात येईल. साहित्य लेखन स्पर्धेचे परीक्षण नियुक्त तज्ज्ञाकडून केले जाईल. परीक्षकांचा निर्णय अंतिम राहील. साहित्य लेखन स्पर्धेसाठी दिनांक 22 जानेवारी 2025 पर्यंत साहित्य आपल्या अधिभागामार्फत विद्यार्थी विकास विभागात जमा करावयाचे आहे, त्याची सर्वांनी नोंद घ्यावी. मित्रांनो, आपण जर Bagemedia1ला प्रथमच भेट देत असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्यामार्फत तुम्हाला नवनवीन शैक्षणिक माहिती तसेच बातम्या कळतील.